मराठा आरक्षण प्रश्नी मनोज जरांगे पाटलांनी एकोणतीस ऑगस्ट रोजी चलो मुंबईची हाक दिली आहे. आता या हाकेला माजलगावचे आमदार प्रकाश सोळंके यांनीही प्रतिसाद दिलाय. सोशल मीडियावर पोस्ट करत मी येतोय तुम्हीही या असे म्हणत त्यांनी समाजाला आव्हान केले. गेल्या काही महिन्यांपासून आमदार सोळंके हे धनंजय मुंडे यांना विरोध करताना दिसत आहेत. दुसरीकडे मंत्री पंकजा मुंडे यांचे समर्थक बाबरी मुंडे आणि राजाभाऊ मुंडे यांना देखील त्यांनी आपल्या पक्षात घेतले. सध्या ते मराठा चेहरा म्हणून पुढे आलेले आहेत. आता सोळंके यांच्या आव्हानानंतर एकोणतीस ऑगस्टच्या आंदोलनाची काय असेल स्थिती, या आंदोलनाला कसा मिळतोय प्रतिसाद, असे जाहीर आव्हान करणारे सध्या तरी सोळंके हे एकमेव आमदार ठरलेत का, हे जाणून घेऊया पुढच्या तीन मिनिटात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी कोमल आणि तुम्ही पाहतायत karyarambh. तीस ऑक्टोबर दोन हजार तेवीस चा तो दिवस आमदार प्रकाश सोळंके यांच्या एका ऑडिओ क्लिपमुळे संपूर्ण महाराष्ट्रात संतापाची लाट उसळली होती. यात माजलगावातील त्यांचा बंगला आंदोलकांनी पेटवूनही दिला होता. संपूर्ण बीड जिल्ह्यात त्यावेळी जाळपोळीच्या घटना घडल्या. त्यानंतर बऱ्याच आंदोलकांवर माजलगावात गुन्हे नोंद झाले. सध्या हे प्रकरण न्यायप्रविष्ट आहे. या सगळ्या प्रकरणानंतर आमदार सोळंके यांनी आपल्या वर्तनात बदल केला. ते आता आपण कट्टर मराठा समर्थक आहोत हे दाखवण्याची एकही संधी सोडत नाही. मस्साजोग प्रकरणानंतर तर ते या बाबतीत अधिकच आक्रमक झालेले दिसत आहेत. काही दिवसांपूर्वी परळ येथील महादेव मुंडे खून प्रकरणात न्याय देण्यासाठी मनोज जरांगे पाटलांच्या उपस्थितीत बीडमध्ये बैठक झाली. त्या बैठकीला देखील आमदार सोळंके व्यासपीठाखाली खुर्चीवर बसून सर्वसामान्यांसारखे बोलत असल्याचे दिसले. आता त्यांनी पुन्हा एकदा सर्वसामान्य कार्यकर्त्यांसारखेच मी येतोय तुम्ही या म्हणत या मोर्चात सहभागी होणार असल्याचे जाहीर केले. सोळंके ज्या पक्षात आहेत तो पक्ष आज सत्तेत भागीदार आहे. असे असताना ते आंदोलनात सहभागी होणार असल्याने सरकारवर दबाव वाढण्याची शक्यता आहे. त्याचप्रमाणे मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाला जाहीर पाठिंबा देणारे सोळंके हे सध्या एकमेव आमदार असल्याचे दिसत आहे. मनोज जरांगे पाटील यांनी महाराष्ट्रातील दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी दोनशे सत्याऐंशी आमदारांना पत्र लिहिले. त्यांनी फोनवर बोलून त्यांना प्रत्यक्ष भेटून मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण द्या अशी मागणीही केली. त्यानंतर त्यांनी एकोणतीस ऑगस्ट रोजी मुंबईत आंदोलन करण्याचा इशारा सरकारला दिला. या आंदोलनाला बीड जिल्ह्यातून आणि खास करून माजलगाव तालुक्यातून मोठा प्रतिसाद मिळण्याची शक्यता आहे. गावोगावी या आंदोलनाची तयारी सुरू आहे. मात्र मुंबईत काही ठिकाणी गणेशोत्सवावर परिणाम होईल या कारणास्तव आंदोलनाला विरोधही होतोय. आता हे आंदोलन कशा प्रकारे पुढे सरकते हे येत्या काही दिवसातच स्पष्ट होईल. बाकी आमदार सोळंके यांच्या या भूमिकेमुळे सरकारवर दबाव वाढेल का? एकोणतीस ऑगस्टला मुंबईत होणाऱ्या आंदोलनाला तुम्ही सहभागी होणार का? आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी karyarambhला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.